हाईटच झाली आता एकदम. एवढी दादागिरी काय काय बोलतात ते म्हणजे हाईट झाली.
त्यांचा नंबर नंबर बघू.
किती पोलीस आले तुझ्याकडे?
दोन
दोन का तीन?
दोन
त्यांनी एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहेत, याची फिर्याद आपल्याला नोंदवायची. त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी केली.
हां,
अहो साहेब, एकच प्रकार नाही, काही घटना घडू द्या, गाडीला धक्का लागला तरी पोलीस पैसे घ्यायला लागले. हे गाव आहे का काय काय लावलं या गावामध्ये?
नाही आले तुम्ही.
या गावात पोलिसांचीच भीती आता. तो दरोडेखोर तर बाजूलाच राहिले, इथं पोलीस दरोडेखोर.
नाही नाही असं
या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लॉजेसवर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी, तिथं व्यवसाय व्यवसाय चालतो, तुम्ही बघता काय? शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय चालू आहे, तुमच्याकडनं होत नसेल तर कसं काय चालवायचं आम्ही?
मला कॉल केलं.
अर्धा तासातच द्या पैसे, आत्ताच द्या, लगेचच दे असं.
मला एक तासातच आणून द्या. Eight zero eight zero nine seven zero one seven one four three one four three.
हां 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 one seven one four Ajay Patil.
पण अजून कोण होतं रे?
आणि त्यांच्यासोबत ते होते ना, ते यांनी तर आम्हाला बोलवलं होतं.
हे तुमच्या हे तुमच्या कार्यालयात आहे का डीवायएसपी कार्यालयात आहे?
हे आमच्या कार्यालयात त्यांनी बोलवलं तुम्हाला?
त्याला विचारा तुम्ही.
हा, विचारतो. अरे अजय, ते काल तुम्ही त्या स्वप्नील राखुंडेला बोलवलं होतं का? स्वप्नील राखुंडे,
यशोदीप टायपिंग.
यशोदीप टायपिंग. कोणी सांगितलं होतं बोलवलं तुम्हाला? भाऊसाहेबांनी बोलवलं होतं. अच्छा, आणि मग काय केलं त्याचं पुढं? पुढं काय केलं? अरे पोचतो ना तुम्ही, पुढं काय केलं ते सांगा पहिलं मला.
तो तपासात चंदेल साहेबाकडे येतो, आपल्याकडे नाही तपास.
मला माहिती नाही तो कोणाकडे तपास.
हा ना हा.
तुम्ही आता याची जी फिर्याद आहे याच्याकडनं खंडणी वसूल झालेली आहे, याने एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहेत, याची फिर्याद आपल्याला नोंदवायची.
हां, बरोबर. घे स्टेटमेंट.
चला घ्या. नाही स्टेटमेंट नाही, गुन्हा दाखल करायचा ऑनलाईन.
नाही नाही, हे
चला करा पटापट, टाईप चालू करा.
बस तिकडे जाऊन इकडंच घेतो स्टेटमेंट.
बस सर, तिथं मी चहा प्यायला. चला. आणि एक किती पोलीस आले तुझ्याकडे?
दोन जण, दोन जण.
दोन का तीन? हा, अजून कोणी होतं का?
नाही, दोन जण.
हा, चला घ्या, दोघांचे नाव टाका तो आता. तुमच्या पोलिसांना नाव घ्या साहेब.
साहेब, मी तुम्हाला सांगितलं हे सगळं मला काहीच माहित नाही यातलं.
तुम्हाला सांगतो, त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी केली.
हां, कोणी?
तुमच्या त्या देवळीचा जो कॉन्स्टेबल आहे, त्या सगळ्यांना एसीबी वाल्यांनी वाचले त्या दिवशी.
सर ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला काल. त्या केसमध्ये कोणी एक लाख वीस हजार रुपये घेतलेत त्या ह्याच्यात. आपल्या रेप ते आहे ना अट्रॉसिटी घेतले त्या एका टायपिंगवाल्याकडनं. हो ना, मग ते तो सगळे साहेब स्वतः आले तिथं कंप्लेंट करायला.
फिर्यादीकडनं नाही, आरोपीकडनं नाही, एक दुसराच माणूस आहे ज्या क्लासला पोराला जायचे त्याच्याकडनं. या सर, या पोलीस. बाकी बाहेर थांब सर.
तो तो धुळीचा तो काय त्याचं नाव प्रशांत आहे त्याचं नाव, पाच लाख रुपये मागितले. अरे तो माणूस रडायची वेळ आली, एवढी मस्ती कुठून आली?
प्रशांत पाटील. नाही, पण काय कंप्लेंटच नाही दाखल केली त्याच्यावर.
अरे ते मी त्यांना कळालं म्हणून ते थांबलं.
बाकीच थांबून घ्या तुम्ही.
म्हणे चल आता चल उचल, मी तुमचं बोलणं करून देतो त्या माणसाशी. अरे तुम्ही हे जर तुम्ही हे गावात तुम्ही धंदा चालू, हे नाही चालवणार साहेब.
नाही, पण ते नितीन नितीन पाटील आले, त्यांना म्हटलं तुम्ही इथं घेऊन, मी लगेच त्याची दाखल करून. नाही पण सर, असं नाही ना, ते म्हणजे ते
अहो साहेब एकच प्रकार नाही, काही घटना घडू द्या, गाडीला धक्का लागला तरी पोलीस पैसे घ्यायला लागले. हे गाव आहे का काय काय लावलं या गावामध्ये?
नाही नाही, असं नाही, आम्ही ते
अहो मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय, मी कधी असं बिना पुराव्या लावले त्यांना फोन रे आपल्या त्या त्यांचं बोलणं करून देतो तुम्हाला.
नाही, बरोबर बरोबर.
मी तुलाच राहिले इथं पोलिस दरोडे.
नाही नाही, असं नाही.
अरे ह्या मान ह्या पोराने पैसे आणले ना काल एक लाख वीस हजार रुपये दिले ना, त्या मित्रांनी पैसे जमवले आणि तो माझा क्लासमेट आहे हे माहिती असून.
नाही, मला म्हणजे मला हेच नाही माहिती.
म्हणजे तुम्हाला काल एका आमदाराचा फोन आला होता नांदगावच्या,
नाही, काल नाही आला कोणाला अजून.
का रे त्यांनी केला ना खाली कोणाला तरी फोन, तो त्यांचा जवळचा नातेवाईक आहे बा कोणी म्हणून.
नाही, मला मला नाही कोणाचाच फोन नाही आला मला.
राजू भाऊ तुमच्याकडे पाच लाख रुपये कोणी मागितले होते?
हा, नमस्कार सर.
नाही बोला ना, बोला. काही काही मी आहे, तुम्ही कसली चिंता करता? किती त्रास झाला तुम्हाला त्या प्रकरणात?
हो, झाला, भरपूर त्रास झाला, पण मग आता कसं झालं, ते त्यांचे ते सुरुवातीला त्यांनी ते सांगितलं, आज आम्हाला घाबरून दिलं त्यांनी, म्हणजे म्हणे असं तसं तुमच्या आले त्या.
त्याला या तुम्ही या तुम्ही आता तुमचं बोल तुमचा एक अर्ज घेतो फक्त मी. हे सगळ्या पोलिसांना हाकला इथून, हे ज्यांना मस्ती आली ना हे पोलिसांना काढा इथं.
ते चाळीसगाव तालुक्यातलेच आहेत बरेचसे जण.
अहो ते राहू द्या कुठलेही साहेब, मला काय मला काय तिथं काही मी असं कोणाची बाजू नाही घेत कोणाची.
आता ते आणि काय झालं आता इथे वर्षानुवर्ष
हॅलो पाच लाख किती रुपये मागितले हो तुमच्याकडे?
नाही मागितले ते, पण आपण त्यांनी ते दिले नाही ना.
किती दिले?
नाही, मग ते सगळं त्यांनी आवरलं आवरलं नंतर ते इथेच बसून होते मग आपले.
ठीक आहे तुम्ही या बरं, दोन मिनिटं बोलतो मी तुमच्याशी, थांबा. अहो हे लोक असे साहेब, हे आयुष्यात कोणाच्या भानगडीत पडणार नाही. इथं व्यापाऱ्यांकडनं या खंडण्या.
नाही, पण सर मी पण एकदम माझी पारदर्शक कारभार, अजिबात मी कोणाकडे हे करत नाही.
मग मी पाहतोय ना पारदर्शक काम, काय बोलतात तुम्ही. प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का लाग, मी माणसं उभे करतो तुमच्या समोर, हे नाही सहन होणार या गावात.
नाही पण आता मी
आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात. इथं वेश्या व्यवसाय चालतो. काल माझ्या घरी महिला आल्या, मी कालपासून या विषयावर परेशान आहे. मी डीजी मॅडमांची भेट घेतली की काय चाललंय बाई सगळं. या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लॉजेसवर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी, तिथं वेश्या व्यवसाय चालतो, तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमचे व्यवसाय व्यवसाय चालू आहे, तुमच्याकडनं होत नसेल तर कसं काय चालवायचं आम्ही? आणि मला घरी आल्यात बाया सांगायला महिला, त्या महिलेला फोन लावले त्या आपल्या याच्या बाईला
जो मेरा हेयर फॉल हुआ था तो।
हा, त्या बाईला फोन लावा. आणि महिला तक्रारी करता आमच्याकडे,
बरोबर दादा, पण ते त्याच्यामध्ये अं, अशी हे आहे प्रॉब्लेम की ते अं, हे थांब रे होतं, हे नको करू.
जोडा ना तुम्ही त्यांना, कसं काय प्रॉब्लेम आहे?
नाही नाही नाही, आता ते अं, जे अं, स्वतंत्र पुरुष अठरा वर्षावरचे पुरुष स्त्री आले तर आपण त्यांना कारवाई नाही करू शकत, नाही करू शकत ना.
कोण म्हणे वेश्या व्यवसाय कसं काय करू शकतो?
नाही, वेश्या व्यवसाय आपण प्रूव्ह करणं अवघड होतं त्याच्यामध्ये.
अहो तुम्ही साहेब, मग तुम्ही तर आता
नाही नाही, मी कारवाई करतो. मी आज सकाळी माझं घुले चर्चा झाली की आपण आज एक पिटाची केस करू त्याच्यामध्ये.
मी परवापासून इतका व्यथित झालो या सगळ्या प्रकरणांमुळे.
बरोबर दादा तुमचं.
आमदाराच्या घरी महिला यायला लागल्या, हे काय चाललं गावात? या गुन्हे आणि पोलिसांवरच गुन्हे दाखल करा. याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आजच्या आज अटक पाहिजे नाही. त्या पोलिसांना बोलवा तुम्ही, इथं पहिले बोलवा आणि नाही पहिले त्या पोलिसांना बोलवा जे इन्व्हॉल्व, त्यांना अटक पाहिजे नाही मला.
येतात डीवायएसपी साहेब येतात त्यांच्यासोबत.
जर अटक नाही झाली तर इथून जात नाही मी आज.
हे कुठे आला का राजे?